नमस्कार. अध्ययन निष्पत्ती शून्य दोन शून्य एक सोळा. आपल्या जीवनातील आणि परिसरातील अनुभव आपल्या लेखनात समाविष्ट करतात. पाठ मांजरांची दहीहंडी, इयत्ता दुसरी, विषय मराठी. पहिला प्रश्न आहे, आजीकडे एकूण किती मांजरे होती? ए चार, बी पाच, सी तीन आणि डी आहे एकही नाही. आणि आता तुमचा वेळ सुरू होत आहे. आणि बरोबर उत्तर आहे चार. मांजरांमध्ये सर्वात हुशार कोण? ए बोकोबा, बी काळोबा, सी साळोबा, डी चोखोबा. आता तुमची वेळ सुरू होत आहे. आणि याचं बरोबर उत्तर आहे साळोबा. मांजरांची दहीहंडी पाहणारी कोण? आजी, माधुरी, आजीची मुलगी, चोखोबा. आणि याचं बरोबर उत्तर आहे माधुरी. मांजरांमध्ये सर्वात लहान मांजर कोणते? आणि तुमची वेळ सुरू होत आहे. आणि बरोबर उत्तर आहे साळोबा. मांजरे एकदम टिंबटिंब आणि लोणी टाकून पळाली. आणि तुमची वेळ सुरू होत आहे. आणि याचं बरोबर उत्तर आहे घाबरली. लोण्यापासून काय तयार करतात? दही, दूध, ताक, तूप. आणि तुमची वेळ सुरू होत आहे. आणि याचं बरोबर उत्तर आहे तूप. मांजर या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द कोणता? बोका, भाटी, मांजरी का मांजर? तुमची वेळ सुरू झालेली आहे. आणि याचं बरोबर उत्तर आहे बोका.
छोटा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता? लहान, छोटासा, मोठा, चिमुकला. वेळ सुरू झालेली आहे आणि या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मोठा. एकदा काय झाले, आजीबाई गेली बाजारात या वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरले आहे? अवतरण चिन्ह, स्वल्पविराम, उद्गार चिन्ह, संयोग चिन्ह. आणि वेळ सुरू झालेली आहे आणि या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे उद्गारवाचक चिन्ह. मुलाच्या मुलीला काय म्हणतात? नातू, पुतणी, भाची का नात? तुमची वेळ सुरू झालेली आहे आणि या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे नात. खालील पर्यायातील शुद्ध शब्द कोणता? माधुरी, फुकट, दहीहंडी का हुशार? तुमची वेळ सुरू झालेली आहे आणि या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे हुशार. दा, नन, आ या अक्षरांचा योग्य क्रम लावून अर्थपूर्ण शब्द तयार करा. आणि तुमची वेळ सुरू होत आहे. आणि अर्थपूर्ण शब्द असा आहे आनंद. ज्याप्रमाणे गाईचे वासरू तसे मांजराचे बाळ, छावा, पिल्लू का बच्चा? तुमची वेळ सुरू होत आहे आणि या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पिल्लू. मांजरीच्या ओरडण्याला काय म्हणतात? भुंकणे, भुभुकार, आरवणे का म्याव म्याव? तुमची वेळ सुरू होत आहे आणि बरोबर उत्तर आहे म्याव म्याव. धन्यवाद. मी नंदा गुलाब बनसुडे. शाळेचे नाव आहे श्री नारायणदास रामदास प्राथमिक विद्या मंदिर, इंदापूर.